शास्त्रानुसार हे कामे केल्याने आयुष्य कमी होते, आजच जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, आजकालचे युग स्पर्धेचे आणि धावपळीचे आहे. आपल्या शरीराला प्रत्येक गोष्ट लवकर करण्याची सवय लागली आहे. आपल्या हिंदू शास्त्रात खूप गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. आपण घरात किंवा बाहेरील काम खूप जलद गतीने करतो. अशा बऱ्याच गोष्टी केल्यामुळे आपले वय कमी होते. आजकाल आपण आपल्या इच्छेनुसार काम करतो. काही गोष्टी आपण चुकीच्या पद्धतीने करतो, याचा परिणाम आपल्या आरोग्यावर आणि शरीरावर देखील होतो. यामुळे मानसिक आणि शारीरिक धावपळ होते. कोणकोणत्या गोष्टीमुळे आपले आयुष्य आणि वय कमी होते याविषयी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजकालचे युग खूप धावपळीचे असल्याने लोक जेवण देखील खूप घाई गडबडीत करतात. जेवण करताना योग्य पद्धतीने जेवण करावे. जेवण करताना मनात शुद्ध आणि सकारात्मक भावना असायला हवे. जेवण करताना सतत उठू नये. जेवण करताना बोलू देखील नये. ताटामध्ये अन्न ठेवू नये. या गोष्टी केल्यामुळे तुमचे वय कमी होते. मित्रांनो, आजकालच्या पिढीला कामाचा कंटाळा असल्याने ही पिढी खूप उशिरा झोपून सकाळी वेळाने उठते. यामुळे त्यांचे आरोग्य बिघडते. आपण कधीही सूर्यास्त आणि सूर्योदयाच्या वेळी झोपू नये. यामुळे देखील आपले वय कमी होते. झोपण्याचे प्रकार देखील माणसाचे आयुष्य कमी करतात. पायावर पाय ठेवून कधीच झोपू नये. सरळ अंग करून झोपावे. झोपण्यापूर्वी हातपाय आणि तोंड धुवून झोपावे. झोपताना आपल्या देवाचे स्मरण करावे. आपल्याकडून एखादी गोष्ट चुकली असल्यास मोठ्या मनाने क्षमा मागावी. मित्रांनो, केस कापल्यानंतर आंघोळ केली पाहिजे. आपण आपले केस मंगळवार आणि शनिवार पाहून कापून घ्यावे. केस कापून झाल्यावर आंघोळ न केल्यास आपले वय कमी होते. यामुळे केस कापल्यावर स्नान करणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, वरील सर्व गोष्टी आपल्या हिंदू राष्ट्रानुसार उत्तम आहेत. या सर्व गोष्टीची काळजी घेतल्यास आपले वय कमी होणार नाही. तुमचे आरोग्य देखील उत्तम राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.